नमस्कार. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे गुंफण. एका फुले सावित्रीची ज्येष्ठ कवयित्री झाली, एका फुले सावित्रीची ज्येष्ठ कवयित्री झाली, थेंब थेंबांनी ज्ञानाचा घेत प्रकाशात न्हाली, थेंब थेंबांनी ज्ञानाचा घेत प्रकाशात न्हाली. थोर ज्योतिबा सपत्नी, थोर ज्योतिबा सपत्नी लढे सामाजिक त्रास, लढे सामाजिक त्रास, शाळा स्थापिली स्त्रियास दिले संरक्षण खास. झाला हाहाकार सर्व, झाला हाहाकार सर्व, पाया रोवला शिक्षण, केली गुंफण वाड्यात झाला प्रवेश औक्षण. मान गुंफला स्त्रियात, मान गुंफला स्त्रियात, जागा तिची स्त्री सन्मान. असे जीवनाची आदी, असे जीवनाची आदी आहे दैवी शक्तिमान. धैर्य गुंफले स्त्रियात, धैर्य गुंफले स्त्रियात, कर्मे कर्तृत्वाच्या गाथा. आज लेखणी बोलते, आज लेखणी बोलते, स्त्रिया उत्क्रांतीचा माथा. धन्यवाद.